नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं मनीषाज व्हॉइस या चॅनलवरती. मैत्रिणींनो, प्रत्येक हिंदू धर्मीय घरामध्ये देवघर असतेच. हे देवघर सकारात्मक ऊर्जेचे सर्वात मोठे केंद्र असते. या देवघरातूनच मोठ्या प्रमाणात सकारात्मक ऊर्जा आपल्या संपूर्ण घरामध्ये पसरते. घरातील लोकांना आरोग्य, सुख, समाधान लाभते ते या देवघरामुळेच. आपण दररोज मनोभावे आपल्या देवघरातील देवी देवतांची पूजा करतो, या देवी देवतांचे आशीर्वाद प्राप्त करतो. हिंदू धर्मशास्त्रानुसार जर देवघरामध्ये जर विशिष्ट वस्तू असतील तर या वस्तूंच्या प्रभावामुळे घरामध्ये सुखशांती तर निर्माण होतेच, मात्र अशा घरात माता लक्ष्मी सदैव वास करते. माता लक्ष्मीचा स्थायी चिरंतर वास अशा घरात निर्माण होतो आणि मग अशा घरावर कोणत्याही प्रकारची विपदा किंवा संकटे येत नाहीत. सुख, संपदा, वैभव अशा घरामध्ये नेहमी स्थायी स्वरूपात वास करू लागते. तर मित्रांनो, चला जाणून घेऊयात की आपल्या देवघरामध्ये आपण कोणत्या वस्तू अवश्य ठेवायला हव्या. मित्रांनो, यातली पहिली वस्तू आहे ती अत्यंत महत्त्वाची वस्तू आहे मोरपंख. मित्रांनो, मोरपंखाचं हिंदू धर्मशास्त्रात फार मोठे महत्त्व सांगितले आहे. आपण आपल्या वास्तूमध्ये, आपल्या घरामध्ये सुद्धा मोरपंख लावू शकता. मोरपंख घरात लावल्याने घरातील अनेक दोष दूर होतात, वास्तुदोषापासून मुक्ती मिळते आणि म्हणूनच वास्तुशास्त्राने सुद्धा या मोरपंखाचे महत्त्व मान्य केलेले आहे. आपण सुद्धा एक मोरपंख आपल्या देवघरामध्ये स्थापित करावा. मोरपंख ज्या घरामध्ये असतो त्या घरामध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जा वास करते. भगवान श्रीकृष्णांना सुद्धा मोरपंख अतिप्रिय होता आणि म्हणूनच त्यांनी या मोरपंखास आपल्या डोक्यावर धारण केले होते. मित्रांनो, दुसरी वस्तू आहे गंगाजल. गंगा नदीचे जे पवित्र पाणी असते तुम्हाला ते कोणत्याही तीर्थक्षेत्री किंवा कोणत्याही देवस्थानी हे गंगाजल सहज मिळून जाईल. मित्रमैत्रिणींनो, असं हे गंगाजल आपण चांदीच्या किंवा पितळेच्या भांड्यामध्ये आपल्या देवघरामध्ये अवश्य ठेवावं. त्यामुळे घरामध्ये सुखशांती नांदू लागते. घरातील वादविवाद, किरकिरी कमी होतात. ज्या घरामध्ये गंगाजल ठेवले जाते त्या घरामध्ये माता लक्ष्मीची विशेष कृपा बरसते.
माता लक्ष्मीच्या कृपेने धन वैभव सुद्धा त्या घरामध्ये आपोआपच येऊ लागते. मित्रांनो, तिसरी वस्तू आहे शंख. शंखाचं हिंदू धर्मशास्त्रात आणि ज्योतिषशास्त्रामध्ये तंत्र मंत्र शास्त्रामध्ये फार मोठे महत्त्व सांगितलेले आहे. ज्या देवघरात शंख असतो त्या घरातील वातावरण नेहमी सकारात्मक राहते, वातावरण चांगले राहते. शंखातून तो ध्वनी आवाज बाहेर पडतो. शंख वाजवल्याने घरात सुखशांती राहते. ज्या बाधा असतील, पीडा असतील त्या घराबाहेर पडतात. मित्रांनो, जर तुम्ही या गोष्टींचे पालन केले तर तुम्हाला कधीही कशाचीही कमतरता भासणार नाही. तुम्ही नेहमी आनंदी जीवन जगाल. वर दिलेली माहिती सामाजिक आणि धार्मिक मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे, त्यामुळे यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. यामुळे कोणीही तसा गैरसमज करून घेऊ नका. तर ही माहिती आवडल्यास तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.